आता कुठं जाशील गे? हा, आता कुठं जाशील? हा
आता तू जा म्हणला ना तरी जाणार नाही.
म्हणजे?
म्हणजे हे.
या, ये, हो. हे ए, कांचे.
राधे, अगं राधे, पाणी आण ग जरा वाईस.
अवधनी आले आले, हे घे पाणी. अव पर म्या म्हणत्या एवढी घशाला कोरड पडूस तर तिथंच पाणी प्यायचं ना बाबा, बाहेर धरता धरता.
अग त्या बाऱ्याचं पाणी पिलो तर त्या चिखलात तोंड खोपसलेल्या बेडकागत आवाज नाही व्हायचा होय माझा.
झाला तर झाला, म्या हाय की तुमचा तो बी आवाज ओळखायला.
ते बी आहेच की.
राधे, आजवर लय समजून घेतलं गे तू मला. मी नाही त्या कामात घालतो तुला, पण तू जरा सुद्धा हो का चो करत नाहीस बघ. आहे त्या परिस्थितीला तोंड देतेस बघ, खांद्याला खांदा लावून उभा राहतेस माझ्या बरोबर.
अव धनी, मी हे काळ मणी उगाच अडकवलं होय गळ्यात.
<laughs>
बायकोनं नवऱ्याची सावली नाही व्हायची मग कुणी व्हायची?
खरंय ग, खरंय तुझ. अशी बायको मिळाया बी नशीब लागतंय बघ.
अव धनी, बाद झाला आता तुमचं ते गुण गायचं तुंतुन.
बरं बाई, बास तर बास. अगं पण कांची कुठे? अजून आली नाही का काय?
अव ती वाणी बुवाच्या घरी गेली घरदार आवराया.
असं वय, बर बर बर, मग काय काळजी नाही. वाणी बुवा म्हणजे अगदी देव माणूस बघ.
वय वय.
बाई कांची, आवरलं का तुझं?
वय झालं की, फरशी बी पुसून झाली. तुम्हाला कस काय एवढा उशीर झाला?
तुझ्या आजीला भावाकडे सोडायला गेलो होतो, तिकडे चहा पाणी करायला उशीर झाला. घरी कोणी नव्हतं इथं, म्हणून म्हणलं तो आले म्हणजे घराचा राखण बी होईल आणि काचेसारखं घर बी चमकावशील.
वय बरं केलं सा. झालंय समद काम, निघते मी.
अगं बस जरा वेळ, काम करून दमली असशील, जरा पाठ टेकव आणि हे घे.
अहो कशाला, नको हे पैसे.
का कमी आहेत का?
कमी नाही, खूप जास्त आहे म्हणून. अहो तुम्ही वर्ष वर्षाचे नऊ महिने आम्हाला सालान चाकरीला ठेवता, तीन महिने ऊसतोडीला जातो, तरी तुम्ही कधी कामावरून वजा नाही केला आम्हाला.
अगं शेवटी ज्याच्या त्याच्या पोटा पाण्याचा प्रश्न असतो तो. एवढी गोड आणि प्रामाणिक माणसं आजच्या युगात शोधून बी सापडणार नाही. दर खेपेला ऊसतोडीला जाता आणि अंगाचे वाभाडे काढून घेता. यंदा असं करू नका, ऊस तोड सोपी नाही पुरी.
होय हो, पण एवढ्या कष्टाचं काम कोणी हौस म्हणून करतंय का? मजबुरी असली की करावंच लागतं.
पडतंय समज. अगं हाल किती होत्यात हे बघ, सांगणं माझं काम आहे, ऐकणं न ऐकणं हे तुमचं काम आहे. बरं वस्ती गेली की सख्याला म्हणावं वरच्या ऊसावर फवारणीचा एक हात मारून घे.
होय होय, सांगते मी, येते म्या. बाबा, अहो बघावतावर नुसतं कामच करत असतात, कधीतरी शांत बसत जावा की.
अगं पोरी, एकदा काम अंगवळणी पडलं ना की माणसाला गप बसवतच नाही बघ. बर जाऊ दे ते, मालकाचं काम झालं का ग?
होय, आले आत्ताच आवरून. माय कुठे आहे? माय दिसत नाही.
ही काय आहे आतमध्येच. हे बघ आली बघ.
माय हे घे, वाणी बाबांना दिलेत.
अगं बाई, अहो एका दिवसाचे दोन हजार रुपये.
वय अगं मी नग नग म्हणलं तरी त्यांनी बळच दिलं माझ्या हातात.
अग ती तुला काय पोरीपेक्षा कमी समजतात होय, म्हणूनच असं कामाच्या निमित्ताने आपली मदत करतात बघ ते. आणि माझ्यासाठी काही संदेश बी पाठवला असेल बघ त्यांनी.
वय मी तर विसरूनच गेले होते, वरच्या उसाला फवारणी मारायला लावली.
बर ते तर तसं बी उद्या करायचंच होत.
माय पाणी तापलेलं आहे का ग?
वय ग बाई, तू येणार म्हणून कवा तापून ठेवलंय चुलीवर, बघ तापला असं.
बर बघते, आलेच म्या.
अरे काय सख्या, झालं का पाणी भरून?
अरे ना मी आलाच होय, ये ये बस. आताच आलो बघ पाणी भरून.
काय रे, अरे ऊस तुडीला जायचं काय हाला हवाला आलाय का नाही कानावर तुझ्या?
नाही बा, अजून तरी काय नाही बघ.
अहो भाऊजी, असं गाव गाव तरी कसं भटकाव, कांची आता वयात आली या, मनाला पटाना बघा आपल्या.
खरंय वहिनी तुमचं, माझी मंजू बी तुमच्या कांचीच्याच वयाची झाली आहे.
वय वय हो, कांची आता मोठी झाली या, यंदा कसं करायचंय?
स्थळ गावलं की सनई वाजाय असा कितीसा टाइम लागतोय.
आणि पैशाचं काय?
राम राम सख्या.
राम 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 राम.
लय निवांत.
बसलोय आपलं.
बसलोय आपलं काम आटपून. अगं बघत काय बसली, मुकदम आल्यात, खुर्ची आणखी वाय.
वय आल्याच मी.
काय मुकदम, इकडे कशी वाट चुकलास आज?
तेच म्हणतोय मी, आज कसं काय इकडे येणं केलं?
आईला लय बोळा बनवून गुळून घेतो रे माणसाला. जसं काय तुला माहितच नाही मी कधी त्याला येतो इथे. हा
नाही कळालं राव.
नाही कळालं? अरे कारखान्याचा बॉयलर पेटतोय, आठवड्याचा बाजार झाला, तुझी हाजरी लावायची का नाही तुमची?
हजेरी नाही लावून कसं चालन?
अहो त्याच्यामुळेच म्हणलं पहिलं आपलं फिक्स माणसाला सांगावा, म्हणजे नाकार ऐकून सकाळ सकाळ नाट लावून घ्यायला नको. काय राधा बाई, बरोबर आहे ना?
वय बरोबर आहे तुमचं, पण यंदा जरा
यंदा जरा काय, अहो बैल घ्याया आणि हलकं फुलकं मिटवायला सव्वा लाख रुपये कॅश मोजून देतो मी. हा, आणि तसा बी तुम्ही दरवर्षी सीझनला दीड लाखाच्या वर आणतायला का? हा, काय खोटं बोलतोय का मी नाम्या?
नाही, खरं आहे तुमचं, पर दोन दिवसात विचार करून कळवतो मी तुम्हाला.
बरं, चालतोय, कळवा. हं? हा, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा. मी जेवढं विस्तार देतोय सव्वा लाख, दुसरा कोण नाही देऊ शकत. हा, लक्षात ठेवायचं. कळवा लागेल. ए नाम्या, तुझं बी आहे ती कळव. हा, येऊ का?
जी मालक.
राजे, कसं करायचं मग?
कसलं म्हणताय?
अग मी ऊस तोडीला जायचं म्हणतोय.
बघा तुम्ही तुमचं ठरवा. कांची कानाच्या वर गेली, थांबायचं तरी कुठवर? यंदा पिवळी करून आपल्या घराला गेली म्हणजे आपण तथास्तु.
मी बी तोच विचार करतोय बघ, पण लगीन म्हणलं की बक्कळ पैसा लागणार बघ, आणि ऊस तोडीशिवाय आपल्याला एवढा पैसा बी कुठून मिळणार सांग बरं तू. तर हा जरा हाल होतील, पण गरजेला काँग्रेस पी पिळून लावावं लागतंय बघ जखमीवर.
एवढी तरणी पोरगी असं गावगाव बैलगाडीवर फिरणं बी बरं नाही वाटत बघा.
गावगाव कशाला फिरवायचं, राहील की आपल्या जापात. आपण दोघच लय झालो कर्ज फेडाय बघ.
मग आता घेऊन यावं आपल्या मल्हारी मार्तंडाला.
गंड्या, अरे मागच्या सीझनला ज्याला आपण गढूळ पाणी समजलो होतो ते असं अमृत निघन असं वाटलं नव्हतं रे. एकदा पाखरो हातावर घ्यावा लागते.
काय बोलता मालक, वरती एक बी पाखरू नाही.
ए बावळाटा, वर काय बघतो, खाली बघ खाली, पाखरू कसं उठून दिसतंय.
उठून दिसतंय मला, कुठूनच दिसना.
ए अरे हे पाखरू म्हणतोय मी, कसं उठून दिसतंय ते. आणि आता एकदम चुप, मला हा नजरा माझ्या नजरेत कैद करून घेऊ.
थांब आता बघतेच ह्याच्याकडं.
अलीकडे अरे उत्तर केला का पाखरू स्वतःहून आलंय.
अहो मुकदम, एवढं काय बघताय टकलावून?
अरे बघतोय तू किती जोर लावून धुनत होती ती. हा
कधी बघितलं नाही का असं धुणं धुताना?
बघितलंय ग, पण म्हणलं जरा बारीक बघावा. हा
घरीच बायकोला बारीक बघायचं की मग. पैशाचा माज असला म्हणजे दुसऱ्याच्या लेकीवर लय नजर नाही वाईट टाकायची.
ए कांचे, तोंड सांभाळून बोलायचं. मुकादम आहे मी, मुकादम. काय तोरणी बोलती? हा अगं जरा प्रेमाने बोल, जरा जवळ ये, मग तुला कानात सांगतो राती कुठं कधी कसं भेटायचं ते. हा मग ह्यातली एक अंगठी तुझीच. हा तू माझ्या कानाखाली मारलीस माझ्या, तुला तुझी लायकी कशी दाखवतो बघ. नाही तुझे हे कापड चार चौघात काढले ना तर हाडाचा मुकादम नाही मी. इच्छा तर
ए तुझी हिंमत कस काय झाली माझ्या मालकावर हात उचलायची? आजवर त्यांनी बायको सोडून दुसऱ्या कोणत्या बाईचा मार खाल्ला नाही.
भांड्या काय बोलतोय तू?
मालक बोलून द्या मला. तू माधुरी समजते काय स्वतःला? माझा मालक काय अमरीश पुरी वाटतोय काय तुला?
ए भांडवळा, चल ना आता, का वाढू तुला एक. आणि तू तू बघून घेईन तुला, डोक्यात आहे डोक्यात. हे बस.
अगं काय केलंस कांचे, मुकदमाला का मारलंस? ह्या लोकांचा काही भरोसा नसतोय, कुठल्याही थराला जाते हे.
अगं मग काय करू, त्याचं वय काय, तो बोलतोय काय, खुशाल अंगठी दाखवून निजायची स्वप्न बघतोय. पुन्हा आला की नाही चपलीनेच गाल रंगवते का नाही बघ.
होय ग, आज जे झालं ते लई वाईट झालं बघ.
होय ग, पण इतक्या खालची नियत नाही असावी माणसाची. माझे आईबाप माझं लग्न करायचं म्हणून राबतात आणि हे अशी गुबड दडूनच बसलेले असतात आपल्या इज्जतीवर डोळा ठेवून.
जाऊ दे, झालं ते झालं, आता नाही वाटायला जायचा तो मुकादम.
काय ग पुरी, झालं का जेवण?
होय की काका, झालं की. आणि तुमचं?
ही काय आताच पुसत आलोय की बाहेर.
कांचे बाई, तू आज एवढी कमी का जेवलीस ग?
अगं माय, भूकच नव्हती ग आज.
बरं मावशी, मी काय म्हणते, कांचीला माझ्या घरी झोपायला नेऊ का?
का ग?
आज मी एकटीच घरी आहे, आई बाबा मामाकडे गेले.
अगं जा की मग, मी कुठं नाही म्हंटल.
होय माय, ती एकटीच आहे ना आज घरी म्हणून म्हणतीया.
बरं कांचे, चल मग.
होय माय बाबा, झोपते म्या, तुम्ही पण झोपा, लय जागू नका.
होय होय.
होय हो, आपण बी घेऊ झोपून, नाही तर तुमची झोप नाही व्हायची परत.
बरं बरं, चाल मग आता काय.
हीच ती झोपडी जाळून खाक करायला.
जे जिने आपल्या मालकाला कुत्र्यासारखं मारलं तिला मारून टाका.
ही कुत्र्यागत काय म्हणत रे, एक ते एक झापड लावली की काय कुत्र्यागत लावलं.
अहो नाही, दोन तीन मारल्या.
भांड्या भांड्या मला तेच तेच आठवून देऊ नको, माझ्या डोक्याच चिळपापड होईल ते पेटवर रे.
नाही हो, तुम्ही तुमचं पाहून घ्या.
हा मग शांत राहा जरा, बाडबाड नको करू, सगळं गाव नको जागा करू. हे पेटवर ही झोपडी चला.
अहो मालक, पण आतली माणसं मरतील ना.
अरे मारायचं आलोय आपण त्याला, काय शेकुटी करायला नाही आलो, पुढचं डोकं नका चालू. हे पेटो पेटो,
नको नको, तुम्ही तुमचं पाहून घ्या.
हळू बोलत ती पेटो पेंडा टेंबा पेटो. कांची कांची तो गई. हा.
राधे उठ उठ उठ, आग लागली झोपडीला, आग लागली.
वाचवा
वाचवा वाचवा वाचवा वाचवा वाचवा.
कांची वाचव, वाचवा वाचवा, कुणीतरी वाचवा.
आ आ.
माय बाबा, तुम्हाला माझं लग्न बघायचं होतं, पण मला तुमचं तोंड सुद्धा नाही बघता आलं. एका रात्रीत तुम्ही दोघं बी उडून गेलात पाखरासारखं. पण तुम्ही काळजी करू नका, मी अशी नाही, मी अशी नाही मारायची. आधी त्या मारणाऱ्याला मसन वाट्यात रडायला मार्गी लावणार आणि मगच मी मरणार. मी कांची आहे, कांची. म्हणजे तुझा आभार कसं मानू ग मी? मी तुझ्याजवळ आले होते म्हणून आई वडिलांचा खुनाचा बदला घेण्यासाठी मी आज जिवंत राहिले ग. माय बाबा.
तुझ्या उसाला लागल कोला, तुझ्या उसाला लागल
तुझ्या उसाला लागल. कोणी फोन केला गड्या? हॅलो, काय? अरे सकाळीच पहिले धारेची पेलेगत बोलू नको. अरे मी तिघांना माझ्या डोळ्यांनी धडाधडा जळताना पाहिले सरनागत. कांची झोपडीत नव्हती, मग आता कुठे ती? बरं ठेव तू फोन, बघतो मी कुठे ती. बरं झालं वाचली ती, आता गम नाही होणार, भोगली नाही याचा. कांची कुठं जाशील आता? कांची आता बघतोच तुझ्याकडे. अरे सावस तर माझ्याकडे चालून आले, आता कुठं जाशील कांचे? आता कुठं जाशील कांचे? आता माझ्यापासून कोण वाचवणार तुला? हा थांब, पुढं पळ, थांब, पुढं पळून पळून पुढं पळशील, थांब. आता कुठं जाशील गे? हा आता कुठं जाशील? हा
आता तू जा म्हणला ना तरी जाणार नाही.
म्हणजे
म्हणजे हे.
हॅलो, हे ए कांचे.
एवढेच तडपले असतील रे माझे मायबाप, तुला कसं काय वाटलं नाही त्यांना जाळताना? हा मायबापा, तुमचा खुनी तुमच्याकडे पाठवते.